अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस व अंगणवाडीतील सर्वच कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे, ती म्हणजे थकीत मानधन, वेतनवाढ, जी आर काढण्याची मागणी. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर थकीत मानधन व वेतनवाढीचा जी आर काढण्यात यावा यासाठी शिक्षण मंत्र्यांकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. यावेळी विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की महाराष्ट्रातील शालेय पोषण आहार कर्मचारी प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना अंतर्गत सरकारी व खाजगी शाळेत आहार शिजवून मुलांना खाऊ घालणाऱ्या स्वयंपाकी व मदतनीस यांचे ऑक्टोबरपासूनचे व इंधन बिल प्र प्रशासनाने अदा केलेले नाही. केंद्राकडून राज्य सरकारला अद्यापही निधी आलेला नाही, त्यामुळे मानधन व इंधन बिल जमा झालेले नाही. चार महिन्यांचे मानधन शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना मिळाले नाही. याची दखल घेत आयटकच्या शिष्टमंडळाने चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांची भेट घेतली. थकीत लवकरात लवकर देण्यात यावे. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जाहीर आश्वासनाप्रमाणे एक हजार रुपये मानधनवाढीचा जी आर काढण्यात यावा. यासह इतरही मागण्यांचे निवेदन शिक्षणमंत्री दादा भुसे यांच्याकडून देण्यात आले आहे. तर त्यावेळी शिक्षणमंत्र्यांनी आपल्या निवेदनातील मागण्या वाचून सोडविण्याचा प्रयत्न करतो असे आश्वासन शिष्टमंडळाला दिले आहे. शालेय शिक्षण प्रधान सचिव संचित सिंह देवल आणि अप्पर प्रमोद पाटील यांच्यासोबतही इंधन बिल, मानधन याबाबतीत चर्चा केली. यावेळी आयटक महाराष्ट्र राज्य शालेय पोषण आहार कर्मचारी संघटनेचे कार्याध्यक्ष भगवान पाटील, उपाध्यक्ष दिवाकर नागपुरे, राज्य संघटक हिम्मत गवई, राज्य सदस्य माधव पाटील, विठ्ठल सुळे, रोहित कोकरे, वर्षा शिंदे, कल्पना नगारे, मंगला श्रीरामे, जयश्री सपकाळ उपस्थित होते.